गरीब गरजू लाभार्थ्यांना उपयोगी पडतील अशा शासनाच्या अनेक योजना असून त्या योजना पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी जे शासकीय अधिकारी तुम्हाला मदत करतील त्यांचा सत्कार करा, परंतु मुजोर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासून माझ्याकडे या, त्यांचा हिसाब कसा चुकता करायचा ते मी बघून घेतो, असा आक्रमक सल्ला पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी दिला. ते सांगली येथील कुपवाड बामनोलीमध्ये आयोजित पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने लाभार्थ्यांना केशरी शिधापत्रिका वाटप करत असताना बोलत होते. यावेळी पुरवठा विभागाकडून पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने पाठपुरावा करून 25 लाभार्थ्यांना केशरी रंगाची शिधापत्रिका वाटप करण्यात आल्या. या कामी जिल्हा पुरवठा अधिकारी बारकुल फुलके, गोपीचंद वडार या अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभल्याबद्दल सदर बैठकीमध्ये त्यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक पुरोगामी संघर्ष परिषदेचे वरिष्ठ राज्य उपाध्यक्ष दादासाहेब कांबळे यांनी केले. यावेळी महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा सौ सुनीता खटावकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, महिलांच्यासाठी टोकाचा लढा उभारण्याची आमची तयारी असून अन्याय झाला तर लगेच संपर्क करा. सदर कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र संघटक जगन्नाथ खुडे, जिल्हाध्यक्ष संगीता हवगुंडे, जिल्हा संघटिका नंदिनी वाघमारे इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बरोबर सुनीता चिंचकर, योगिता चिंचकर, अश्विनी दळवी, रेश्मा भोसले, शिवलीला बेनाळ, माधुरी चलवादी, अनिता मगदूम, मीनाक्षी कांबळे, पार्वती कोळी, जयश्री कांबळी, चिंतादेवी यादव, शमशाद शेख, आरती रहाटे, बसवराज चलवादी, समाधान वाघमारे, बाळासाहेब कांबळे, शंकर कोळी, इस्माईल मुल्ला इत्यादी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
माध्यमातून आपण पुढे जात असताना राजकारण आणि समाजकारण या दोन्ही गोष्टी वेगळ्या असतात. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांतून प्रेरित होऊन आम्ही आमची भूमिका, समाजाप्रती असणाऱ्या कामाची तळमळ ज्यावेळी समाजासमोर ठेवली आणि 4 वर्षामध्ये आम्ही 11 जिल्ह्यात आणि कर्नाटकमधल्या 3 जिल्ह्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेचं काम वाढवू शकलो. त्याचं कारण जर काय असेल तर आज तुमच्यासमोर केशरी रंगाची शिधापत्रिका, ज्यांचं धान्य स्वस्त धान्य दुकानातून चालू असलेलं बंद केलं जाते आणि कार्डाची फोड केल्यानंतर ते सुद्धा धान्य मिळत नाही, अशा तक्रारी आमच्याकडे भरपूर होत्या.
कांबळे साहेबांनी मला सांगितलं, सर असं असं होते आणि या तक्रारी सर्वसामान्य जनतेच्या आहेत, ज्याच्या दारात ट्रॅक्टर आहे, ज्याचा 5 एकर ऊस आहे, अशा लोकांना हे धान्य मिळते. आणि ही आमच्या शेजारी आमच्या सोबत असणारी जी गरीब माणसं आहेत की ज्यांना रोजीरोटीचा प्रश्न पडतोय, अशा लोकांचं नाव मात्र त्या स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये नाही आहे. खूप वाईट वाटलं आम्हाला ते. आम्ही निर्णय घेतला आणि डायरेक्ट जिल्हा पुरवठा अधिकारी जे आहेत बारकुल साहेबांशी आपलं सगळ्यांचं शिष्टमंडळ भेटलं. त्यामध्ये त्यावेळी प्रदेशाध्यक्षा सुनीता खटावकर मॅडम, पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा सौ सुजाता कांबळे मॅडम आणि प्रत्येक कामात हिरिरीनं भाग घेत असलेले आमचे राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय दादासाहेब कांबळे साहेब हे सातत्यानं आमच्या सोबत असतात. मधल्या काळात थोडासा गॅप वाढला, पण जिल्ह्याच्या संघटिका म्हणून नंदिनी मॅडमनी सुद्धा परत जोर धरला. ज्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धूळ आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय म्हणून युवकच्या जिल्हाध्यक्षा संगीता होगुंडे मॅडमनी सांगितलं की आपल्याला हा कारखाना बंद करायचा आहे. ताकदीनं आम्ही त्याच्यामध्ये उतरलो आणि आम्ही ते आंदोलन सुद्धा यशस्वी करून दाखवलं. आता एक मात्र तुम्ही लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे सांगितलंय हक्काच आहे आपल्या, ते आपल्याला मिळालं पाहिजे. राज्य कुठल्या पक्षाचं येते ह्याच्याशी आमचं अजिबात काही देणं घेणं नाही. नव्यानंच आपल्यात सामील झालेले माननीय जगन्नाथ खोडे साहेबांना मी सांगतो की आमची जी चळवळ आहे खोडे साहेब, ही समाजाभिमुख आहे. आमच्या आडवं येणाऱ्याची आम्ही लांबी, रुंदी, उंची, खोली अजिबात बघत नाही. त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो आणि मग त्याला मी सांगतो हे तुझं काम आम्ही केले. बघ, जो अधिकारी आमचं काम करेल चिंचकर मॅडम, त्या अधिकाऱ्याचा आपण त्याच्या कार्यालयामध्ये जाऊन सत्कार करायचा. पण जो अधिकारी नियमात बसतोय पण डावलतोय त्याचा मात्र तोंडाला काळं फासून सुजाता मॅडम आपण सत्कार करायचा, हे लक्षात ठेवा. आणि इथून पुढे आक्रमक भूमिका ही तुमची राहणार आहे. आता हे जे कॉम्बिनेशन आहे महिलांचं, महिला पदाधिकारी, आमच्या महिला पदाधिकारी कुणालाही घाबरत नाहीत, तुमच्या माहितीसाठी सांगतो. फक्त सुतावरून स्वर्ग चढण्यासाठी आम्हाला ते सूत पाहिजे असते. एकदा सूत मिळालं की स्वर्ग आम्ही तुम्हाला चढवून दाखवतो. हा एक ट्रेलर झाला, पण कुठलेही काम असू दे, आजपर्यंत आम्ही ज्या ज्या आंदोलनाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे ती सगळी आपली सुनीता मॅडम आंदोलन यशस्वी झालेली आहे.
कुठलंही आंदोलन नाही, कुठलाही कांबळे साहेब आपण कुठला विषय आपण मध्ये सोडलाय? कुठलाही विषय आम्ही मध्ये सोडलेला नाही. फक्त ज्याच्यासाठी आम्ही राबतोय तुमची चिकाटी, तुमची सोबत आम्हाला त्या ठिकाणी लागत असते. राजकारणाचं काय हो, इथे येऊन काय आम्हाला आमदारकी लढवायची नाही, तुमच्या वार्डात काय आम्हाला कुठे उभा राहायचं नाही, आम्हाला इथे सरपंच व्हायला यायचं नाही. पण आमची माणसं डोळा आहे त्यांना, त्यांना जर तुम्ही आंधळ बनवत असला आणि त्यांच्या ताटातलं हिसकावून घेत असला तर हे पुरोगामी संघर्ष परिषद कधी सहन करत नाही. बोलण्यासारखं खूप आहे. शासनाच्या अनेक योजना आहेत, तुम्ही ताकदीनं पुढे या. जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल त्या त्यावेळी आम्ही तुमच्यासोबत कायम उभा राहू, हा या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र.